जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून Kolhapur अर्थ वॉरियर्स, वृक्षप्रेमी ऑर्गनायझेशन आणि महापालिका यांच्या वतीनं राजकपूर पुतळ्यासमोरील उद्यानातील खणीची स्वच्छता करण्यात आली. खणीतील गाळ, प्लास्टिकचा कचरा काढून खण स्वच्छ करण्यात आली. त्याचबरोबर या परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं.
दिवसेंदिवस उष्णतेचा पारा वाढत चाललाय. जमिनीची धूप, वायू आणि जलप्रदूषणात झपाट्यानं वाढ होतीये. अशावेळी प्रत्येकानं वृक्षारोपण करण्याची आणि प्रदूषणाला आळा घालण्याची गरज आहे. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून Kolhapur अर्थ वॉरियर्स, वृक्षप्रेमी ऑर्गनायझेशन आणि महापालिका यांच्या वतीनं Kolhapur आतील राजकपूर पुतळ्यासमोरील उद्यानात असलेल्या खणीची स्वच्छता करण्यात आली. प्लास्टिक कचरा, काचेच्या बाटल्या आणि गाळ काढून खणीची स्वच्छता झाली. शिवाय कार्यकर्त्यांनी वृक्षारोपण केलं. ही झाडं वाढवण्याचा संकल्प करण्यात आला. या मोहिमेत वृक्षप्रेमी संस्थेचे अमोल बुड्ढे, महादेव मोरे, अमर संगपाळ, दीपक गायकवाड, मनीषा शिरोलीकर यांच्यासह महापालिकेचे कर्मचारी सहभागी झाले होते.